नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडत्या All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे सोळा मार्च दोन हजार पंचवीस रविवार, राजूरचा बैल बाजार बघू शकता मित्रांनो. आजच्या बाजारामध्ये गावरान जातीचे आणि नागोरी आणि छेरे या जातीचे बैल जोड्या खूप आलेल्या आहे मित्रांनो. माळवा जातीचे पण आलेले आहे, बघू शकता जोड्या. एक नंबर खतरनाक क्वालिटीच्या जोड्या आहे मित्रांनो. आजच्या बाजारामध्ये भाव वाढत आहे मित्रांनो बैलांचा, प्रत्येक रविवारी भाव वाढत आहे मित्रांनो बैलांचा, बघू शकता. त्यामुळे शेतकरी खरेदी करण्यासाठी खूप गर्दी झालेली आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये, बघू शकता गर्दी. तर मित्रांनो, आपल्या All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि चॅनलला व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ कुठून बघत आहे कमेंट करा मित्रांनो. बघू शकता जोड्या, कुठालची हो जोडी
पालोद.
बघू शकता मित्रांनो. जोडी कोणत्या जातीची?
नाही छे रे भाऊ.
छेरे आहे का? कसे दातात?
करतात.
दोन्ही कडदात आहे का? कामाची पूर्ण बोली आहे.
गाडी वागतात.
बघू शकता मित्रांनो, छेरे कामाची गॅरंटी घेताय मित्रांनो मला, बघू शकता. नंबर क्वालिटीची जोडी आहे. किंमत काय सांगता याची?
पंच्याऐंशी चांगली भाऊ.
मागणी झाली का याची?
हा, सत्तरला मागवले.
कितीची मागणी झाली? सत्तरला मागणी झाली का? फायनल किती होईल मग?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर का? मोबाईल नंबर सांगा एकदा.
ब्याऐंशी झिरो आठ ब्याण्णव पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
ब्याऐंशी झिरो आठ ब्याण्णव पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. काय नाव आहे आपलं?
भगवान अंबादास सबका, राहणार पालोद, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
बघू शकता मित्रांनो. व्यापारी आहे का?
व्यापारी.
प्रत्येक रविवारी असता का?
प्रत्येक रविवारी, सोमवारी ओढत बाजार.
हो का? किती आणले होते आज?
आठ आणले ते चार विकले, चार आहे.
चार आहे का? हे दोन तुमचेच आहे का? एकच आहे दातात?
चार चार दात.
दोन्ही चार चार आहे का? कामाला चालू घे, कामाला चालू आहे.
गाडीला वाकरायला चालू आहे.
गाडीला वाखराला चालू आहे मित्रांनो. हे बघू शकता चार चार दात गोरे, गाडी वाखराला चालू आहे, बघू शकता जोडी. यायची काय किंमत सांगता?
त्या सांगायचं सत्तर आहे, फायनल साठला देऊन टाकू.
फायनल साठ आहे का? बघू शकता फायनल साठ सांगता मित्रांनो. सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता जोड्या खतरनाक जोड्या आहे त्यांच्याकडं. शकता जोडी मित्रांनो ही.
कशा जोडी जातात?
हे चार दात सहा दात आहे.
चार दहा सात ती
ते करतात करेल.
किती आणले होते आज?
आज बारा होते, आठ इकले, चार बाकी.
किती विकले मग? चार बाकी आहे.
हा, ते सहा बाकी.
कामाला चालू आहे का?
हा, सहा बाकी.
सहा आहे का? ते तुमचे का? ते कसे दातात?
ते सहा दात करतात, ते
सहा दात क चार दात काढतात,
सहा दात करतात.
सहा दात काढतात आहे का? बघू शकता. पण कामाची पूर्ण गॅरंटी असं नाही याची. पूर्ण कामाला आणलेल्या जोड्या मित्रांनो ह्या बघू शकता जोड्या. खूप गर्दी मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. इथून पुढच्या बाजारात प्रत्येक गर्दीच राहणार आहे मित्रांनो खरेदी करण्यासाठी. किंमत काय सांगताय जोडीची आता?
सांगायचे एक्याऐंशी हजार भाऊ त्यांचे.
मागणी झाली घ्यायची?
मागणी होईल सत्तरच्या आत,
सत्तरची मागणी झाली. फायनल किती सांगता मग?
पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तर हजार.
चार दात सहा दात आहे, गॅरंटीवर
चार दात सहा दात गॅरंटीचे बैल जोडी मित्रांनो हे बघू शकता. आणि ही जोडी
हे करतात ते. ते
कडदात, तिची काय किंमत सांगता?
त्यांचे पासष्ट हजार.
ते कितीची मागणी झाली त्याची?
पन्नास बावन्नला मागू राहील, पंचावन्नला द्यायचे ते.
फायनल पंचावन्न.
फायनल पंचावन्न.
बघू शकता मित्रांनो जोड्या. आणि ही
यांचे पंच्याहत्तर सांगायचे आणि बहात्तर घ्यायचे.
बहात्तर फायनल.
फायनल गॅरंटीवरती.
पूर्ण गॅरंटीची खात्रीची बैल जोड्या मित्रांनो त्यांच्याकडे बघू शकता. सौद्यात समोरासमोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल त्याच्यात बघू शकता जोड्या. नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
इरफान खालिद पटेल.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ पंच्याण्णव एक्याऐंशी एक्याऐंशी.
त्र्याण्णव एकोणसाठ पंच्याण्णव एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. बघू शकता जोडे. बघू शकता जोडी मित्रांनो. किती आणले भाई आज?
चार आणले.
चार आणले, विकले नाही काही?
नाही, कमी मागू राहिली.
हो का? कमी मागवले. आता ही जोडी कशी दातात?
ही चार सहा आहे.
चार दात सहा दात. आणि ही दोन्ही कडदात आहे का?
ते करतात ते दोन्ही पण
कामाला चालू आहे की दोन्ही जोड्या?
सगळ्या कामाला चालू आहे.
पूर्ण कामाला चालू आहे जोड्या. बघू शकता मित्रांनो, पूर्ण कामाची मारण्याची गॅरंटी आहे जोड्याची. जोड्या
पैसा आहे
काय किंमत सांगता या जोडीची?
दोन्हीचे पैसा सांगितले.
पासष्ट.
हा हा, कमी जास्त.
मागणी झाली घ्यायची? किती मागणी झाली?
याला पन्नासला बावन्नला मागले.
पन्नास बावन्न. फायनल किती सांगता मग?
फायनल पन्नासला द्यायला, बा छप्पनला देईन.
किती होईल? छप्पन फायनल.
हा,
आणि ती जोडी काय किंमत तिची?
त्याचे सत्तर हजार आहे.
तिची कितीची मागणी झाली?
त्याला पन्नासला बावन्नला.
पन्नास बावन्नला मागू राहिले. फायनल किती होईल त्याचे?
फायनल साठला होईन ते.
साठ हजार.
हा,
मोबाईल नंबर सांगा एकदा, नाव सांगा मग.
मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो तीन एक्क्याऐंशी पंच्याण्णव.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो तीन एक्क्याऐंशी पंच्याण्णव. नाव काय?
सोहेल.
कुठलचे आहे आपण?
केरळा.
केरळ आहे का? बघू शकता केरळाचे व्यापारी आहे, त्यांच्याकडे कंटिन्यू बैल असतात मित्रांनो त्यांच्या दावणीला. खिल्लार बघा मित्रांनो, बाजार बघू शकता मित्रांनो कसा भरलेला आहे. नागोरी
यांचे सांगायचे
कुठे जोडी?
देव हे नागोर आहे, नागोर.
नागोरी जोडी
हा, हे नागोर आहे, नागोर.
कशी आहे दादात नागोरी?
बगर जाते, बगर जाते, बिंदात दोन दात.
दोन्ही कामाला चालू आहे की ते?
हा, चालू चालू चालू.
आणि हा गोर्रा खिलार, खिलार तुमचाच आहे का?
हा, खिलार हे आमचं पुतण्याचं आहे.
हो का? बघू शकता नागोरी जोडी कामाला चालू आहे मित्रांनो बिंदात.
मग होऊन जाईल, तुम्ही मागितलं.
काय किंमत सांगता याची?
हा, खरं सांगायला काही हरकत नाही.
यांचे सांगायचे एक पाच.
काल तू त्याच्या गाडीतून इकडे भरले आम्ही, काही हाणून पाहिजे पण
हम्म.
हो का?
चालती जात.
हा,
बघा, हाणून काय धरत तू पण आता चुकले चालते ते लगेच.
हम्म
हा,
मग सगळ्या घेणं पडेल ना.
चांगल्या जोडीची लवकर गेले.
हे काय चांगली जोडी आहे आता ही.
तुम्ही सांगा मग, मी जमून देतो तुम्हाला इमानदारी सांगू.
फायनल किती होईल याचे?
गिराक आल्यावर एक लाख पंच्याण्णव ला.
हा, सांगा.
पंच्याण्णव हजार. आणि खिल्लारचे? खिल्लारचे किती होईल फायनल?
खिलारी सांगायचे पंचवीस, देऊन टाकू बावीस ला.
फाईन बावीसला.
हम्म बिंदात.
बिंदात गोरा आहे खिल्लार मित्रांनो. हे समोर समोर सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता खिलार. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
या ब्याऐंशी बासष्ट पंच्याण्णव दहा दहा.
ब्याऐंशी बासष्ट पंच्याण्णव दहा दहा. नाव काय तुमचं?
बशीर पठाण.
बशीर पठाण. शकता जोडी टॉप क्वालिटीची नागोरी जोडी मित्रांनो ही.
हा ना, पैसे. हा.
बघू शकता जोडी मित्रांनो. अरे भैया कसे आहे दादा जोडी कशी आहे?
सहा सहा आहे.
दोन्ही सहा सहा आहे का? दोनच आहे का?
हा, चार इकले. हे दोन.
चार ते बाकी का? सहा सहा घे.
हा,
गाडीला वाखराला पूर्ण चालू आहे का?
पूर्ण चालू.
किंमत काय आहे याची?
तेच पासष्ट हजार.
पासष्ट हजार.
हा, सौद्यामध्ये बसले खालीवर होऊन जाईल.
तरी किती होईल फायनल?
साठ हजार रुपये.
साठ हजार. साठ हजार सांगताय फायनल मित्रांनो, पण समोर समोर सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता जोडी.
ती जोडी कशी आहे?
ते करतात.
मग काय हे
हे कडदात आहे का?
हा बघा हे
त्याची काय किंमत सांगता?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार.
सत्तर फायनल.
फायनल सत्तर हजार. बघू शकता मित्रांनो, सत्तर हजार म्हणता फायनल, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
अरे चायनाचं नाव काय आपल्या?
All Rounder Shetkari.
म्या करेल त्याला.
मोबाईल नंबर सांग भाई एकदा.
शहात्तर वीस अडुसष्ट चोपन्न अडुसष्ट.
शहात्तर वीस अडुसष्ट चोपन्न अडुसष्ट. शकता जोड आहे मित्रांनो. आपले आहे का जोडी तुमची? बघू शकता जोड. किती आणले आज?
नऊ दहा आणले होते.
नऊ दहा आणले ते. नऊ दहा आणले होते. किती विकले मग?
सगळे चक.
चक विकले. आता हे केले काय मग?
हा,
हो का? हे जोडीची काय किंमतीने विकली आता ही जोडी?
ती दिली पंच्याहत्तर मध्ये.
पंच्याहत्तर हजाराला दिली ती. कुडालच्या माणसाला दिली ती, शेतकऱ्यांना घेतली व्यापाऱ्या?
शेतकऱ्यांचे.
कुडालचा शेतकरी आहे.
हे गावाचं नाव नाही.
हे दावणीची पूर्ण विक्री झालेली आहे मित्रांनो, बघू शकता. ही जोडी केवढ्याला विकली?
ही पंचावन्न.
हे कशी दादा ती?
सहा सहा.
सहा सहा आहे का? आणि ही हे बी सहा सहा आहे.
ते सहा सहा.
कामाला चालू आहे पूर्ण?
हा,
पूर्ण कामाची गॅरंटी. हो का? बघू शकता, या जोड्याची विक्री झालेली आहे मित्रांनो. ही ही कशी दादा?
ही ही दिली स शेहेचाळीस. सहा सहा.
शेहेचाळीस हजार.
हा
सहा सहा आहे का ही बी? ही चालू आहे कामाला.
हा, ही दिली दोन कमी साठला.
आणि ही दोन कमी साठ.
सहा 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 चार.
सहा चार आहे ही. हिची कामाची गॅरंटी पूर्ण.
पूर्ण. हा,
बघू शकता मित्रांनो, असे क्वालिटीचे बैल जोड्या असतात यांच्याकडं. कंटिन्यू यांच्या दावणीला बैल जोड्या असतात. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट पंचेचाळीस त्र्याहत्तर.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट पंचेचाळीस त्र्याहत्तर. नाव काय आपलं?
तानाजी
तानाजी. गाव कोणतं?
आसाडी सिल्लोड.
आसडी. आसडीचे व्यापारी यांच्याकडे कंटिन्यू बैलजोड्या असतात मित्रांनो, बघू शकता. पूर्ण दावणीची विक्री झालेली आहे यांची. गुलाल टाकलेला आहे बैलावर, बघू शकता. जोडी
बरं आहे.
खतरनाक जोड आहे, विक्री झालेली आहे यांची. बघू शकता मित्रांनो, जोडी मोठ्या मापाच्या अंगात जबरदस्त असे भरलेली बैलजोडी. खतरनाक क्वालिटीची, टॉप क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो, अंगात भरलेली जबरदस्त मोठ्या मापात. कुडालचे भैया? कुडालचे? गाव कोणतं म्हणलं आपलं?
चांदापूर.
चांदापूर.
हा, मंगरूळ चांदापूर.
कोणीकडे आलंय चांदापूर? मंगरूळ चांदापूरचे का?
सिल्लोड.
दाती झालेले आहे.
कुठं बैल?
चांदापूर.
चांदापूर.
चालता.
सिल्लोड.
मोबाईल नंबर सांगा एकदा भाई.
मोबाईल नंबर का?
पंच्याण्णव एकोणतीस बेचाळीस तेरा साठ.
पंच्याण्णव एकोणतीस बेचाळीस तेरा साठ.
एक चाळीस.
एक चाळीस सांगताय मित्रांनो जोडीची किंमत.
पूर्ण कामाला चालू, सगळी गॅरंटी भेटेल.
पूर्ण कामाची गॅरंटी. शेतकऱ्याची जोडी मित्रांनो, खात्रीशी बघू शकता. अंगात जबरदस्त भरलेली बैल जोडी. फायनल किती होईल हो जोडीची?
हा, करून घेऊ ना बसल्यावर.
फायनल किती होईल? तरी पण एक किंमत सांगा फायनल, त्याच्या खाली देणं नाही.
फायनल एक पंधरा.
एक पंधरा. एक पंधरा सांगताय मित्रांनो फायनल जोडीची. बघू शकता जोड्या मित्रांनो. कुठलची पाहुणे जोडी?
सोयगाव देवी.
सोयगाव देवीची आहे का? कसे दातात गोरे?
चार सहा.
चार दात सहा दात. नागोरी आहे ना हे?
नागोरी.
चार दात सहा दात अंगात जबरदस्त भरलेली नागोरी जोडी आहे मित्रांनो, ही बघू शकता. खतरनाक टॉप क्वालिटीची जोडी आहे. कामाला चालू आहे का?
कामाला चालू.
पूर्ण कामाची गॅरंटी. शेतकरी आहे का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे का? पूर्ण खात्रीची बैल जोडी मित्रांनो शेतकऱ्याची. बघू शकता जोडी जबरदस्त अंगात भरलेली बैल जोडी ही. किंमत किती सांगता याची?
एक पंचवीस.
एक पंचवीस. फायनल किती होईल?
फायनल एक पंधरा देऊ.
एक पंधरा फायनल.
तुम्ही कुठे आहे म्हणलं?
नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
नाव भगवान सावने.
मोबाईल सत्तर अठ्ठावीस एकोणपन्नास बासष्ट तेरा.
मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावीस एकोणपन्नास एकोणपन्नास बासष्ट तेरा.
शेतकऱ्याची बैल जोडी मित्रांनो पूर्ण खात्रीची. सोयगाव देवी येथील शेतकरी हे बघू शकता जोडी त्यांची जबरदस्त जोडी नागोरी, पूर्ण कामाची गॅरंटी घेताय मित्रांनो शेतकरी. बघू शकता खतरनाक जोडी. आजच्या बाजारात नागोरी जोड्या आलेल्या आहे मित्रांनो, गावरान पण आलेले आहे. बघू शकता जोड्या. गोरे कमी मित्रांनो बाजारामध्ये आता सध्या, बैल जोड्यांची जास्त हे चालेल विक्री, मोठ्याल्या बैल जोड्या.